महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर वराळे यांनी दोन तीन दिवसापूर्वीच गौप्यस्फोट केला. महानगरपालिकेचे अधिकारी, त्याचं पद आणि त्याची टक्केवारी याची मांडणीच त्यांनी संपूर्ण मीडियासमोर केली, संपूर्ण लोकांच्या समोर केली. या निमित्तानं आम्हाला आयुक्त मॅडमना सांगायचं आहे, माननीय प्रशासकना सांगायचं आहे, तुम्ही तुम्ही याच्यावर जी काही चौकशी समिती नेमलेली आहे याच्यावर आमचा पहिला आक्षेप असणार आहे. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला साथ देतो म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमण्यापेक्षा बांधकाम विभागाचे अभियंता, महानगरपालिकेच्या हद्दीतील असणारे आर्किटेक्ट असोसिएशन, बिल्डर असोसिएशन किंवा नामांकित कॉन्ट्रॅक्टर यांची चौकशी समिती तुम्ही नेमावी अशी आमची आग्रहाची मागणी या निमित्तानं आयुक्त मॅडमकडे असणार आहे. त्याचबरोबर या वरळ्यांचं मला अतिशय मनपूर्वक कौतुक करायचं आहे. त्यांनी काम चुकीचं केलंय, बरोबर केलंय याच्यामध्ये मला आता पडायचं नाही आहे, पण मला एवढंच मात्र खात्रीपूर्वक सांगायचं आहे, त्यांनी जे धाडस दाखवलेलं आहे, कुठला अधिकारी किती पैसे घेतो, किती टक्केवारी घेतो, या धाडसाचं त्यांचं कौतुकच आहे. कारण दोन अडीच वर्षापूर्वी महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टरचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये अशाच पद्धतीची एक पोस्ट व्हायरल झाली होती. टक्केवारीतले अठरा टक्के द्या, गपगुमान द्यायचे, नाहीतर पुढचं काम मिळणार नाही. पण त्यावेळी कॉन्ट्रॅक्टरनी कुठलीही भूमिका घेतलेली नाही म्हणून ते प्रकरण तसंच दाबलं गेलं. मला यापुढे सांगायचं आहे, महानगरपालिकेतले अधिकारी टक्केवारी घेतात म्हणून विकास कामाची जी काही दुर्दशा होते ती जर मोडून काढायची असेल तर आता झालेल्या प्रकरणावर प्रशासकाने अतिशय कारवाई, तातडीची कारवाई आणि कठोर कारवाई करायला पाहिजे अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि हीच मागणी घेऊन आज आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन या महानगरपालिकेच्या दारामध्ये करतोय. कोल्हापूरचा विकास साधायचा असेल, कोल्हापूरची डेव्हलपमेंट करायची असेल तर महापालिकेतली टक्केवारी बंद करायला पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची भूमिका घेऊन आम्ही आलोय आणि जोपर्यंत ही टक्केवारी बंद होणार नाही आमचं आंदोलन असंच चालू होईल. जय हिंद.